असं चालत नाही हो, असं चालत नाही. थांबा, मी घेऊन येते तिकडनं. आई नमस्कार. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. आज आहे संडे, तर संडेसाठी आम्ही काढलेली आहे ही आमची टू व्हीलर. गाडीवरून आता गणपती मंदिराकडे फिरायला चाललो आहे. आणि गवत इतकं छान वाढले आजूबाजूला, मस्त वाटतंय फिरायला. सर आहेत, सरांना आज सुट्टी आहे त्यामुळे
चला फिरायला जाऊया. आधी कोकणामधलं जे हिरवळ आहे, कारण आता यानंतर हिरवळ हळूहळू कमी होणार आहे, आणि नंतर हे जे नैसर्गिक सौंदर्य आहे हे गुडूप होतं कुठेतरी, आणि ते आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना पाहण्यासाठी आपण शूटिंग करून दाखवूया.
कमी होते नंतर. हां, वाळून जाते सगळं.
चला तर आमच्याबरोबर, ठीक आहे, चला.
तर आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर सरांना मध्येच फोन आला आहे म्हणून सर फोनवर बोलत थांबलेत. तोपर्यंत मी इथे सुरुवातीलाच अजून आम्हाला जिथे फिरायला जायचं आहे तिथे पोचलेलो नाही आहे, पण इथे अलीकडेच जी शेती आहे त्या शेतीच्या तिथे थांबलो आहे. शेती म्हणजे एका साईडला भात शेती आहे आणि त्यात मध्ये मध्ये थोडं गवत पण उगवलेलं आहे. आणि इतकं छान वाटतं इथे, म्हणजे कॅमेऱ्यात किती तुम्हाला चांगलं वाटेल हे मला माहीत नाही आहे, पण इथेच असं बसून राहावं असं वाटतं. इतकं सुंदर निसर्ग आहे. कडक ऊन पडलेलं आहे. आज सकाळपासून काही पाऊस नाही आहे, त्यामुळे वातावरण एकदम बेस्ट आहे. म्हणून आम्ही आज जरा लवकरच बाहेर पडलो, म्हणजे 5 वाजताच घरातनं बाहेर पडलो आहे. आणि ढग वगैरे बघा असे मस्त निळे असे झालेले आहेत, मध्ये मध्ये पांढरे ढग. आणि निसर्गाचं म्हणजे हे रूप आहे ते अगदी पाहण्यासारखं आहे आत्ताचं. कॅमेरा चालू करण्याचा मोह काय आवरला नाही, शूटिंग मी चालूच केलं इथे थांबले तसं. तेवढंच थांबून मग कसं म्हटलं मला गोल ह्या परिसराचं कॅमेरा फिरवून शूटिंग घेता येते. रनिंगमध्ये असताना इथे मला थांबायला मिळत नाही आणि मग रनिंगमध्ये एवढं शूटिंग चांगलं येत नाही, म्हणून मग इथे थांबले आत्ता. सरांचा फोन आल्यामुळे आम्ही थांबलो आणि तेवढ्यात माझं हे एवढं शूटिंग झालं. तर बघा कसा सुंदर असा नजारा आहे. आणि हे आता दीपावलीनंतर हे सगळं गवत तुम्हाला काय दिसणार नाही आहे, पण आत्ता जे आहे ते खूप छान आहे. आणि पाऊस होता आता एवढे दिवस, त्यामुळे आम्ही इकडे खूप दिवस झाला आलो नव्हतो. तर आज पाऊस नाही आहे म्हणून मग इथे आज फिरायला आलो आहे. आणि ढग बघा कसे छान वाटत आहेत ते, एकदम मस्त. पाऊस येण्याचे पण काही चिन्ह नाही आहेत. आणि इकडे रस्त्यावर कुत्रे अशी भरपूरशी जमलेले आहेत, मस्तपैकी धावत आहेत एकमेकांच्या पाठीमागे.
जागा भाड्याने देणे, विकणे नाही.
सरांना वेळ असतो त्या चालणंही
इकडे हिरवीगार शेती आहे मस्तपैकी, ऊन पडले आणि आज चांगलं. हे बघा, जागा भाड्याने देणे लिहिलंय.
असतं. सगळी लांब
शेतीचा हा एवढाच जवळपास भाग राहिलाय ना, आता शेती नाही आहे.
भुईमुग केलेला आहे.
इथे भुईमुग केलाय ह्या शेतात आणि ते बघा उगवलाय मस्तपैकी. आणि साईडने कंपाऊंड मध्ये साड्यांचं केलेलं आहे, गायींच्या पासून संरक्षण, कुत्री गाई.
कुत्रे मिरवतात.
मस्तच मस्तच.
बघितलं का?
हा
राकेट फिरलेलं आहे.
काय?
राकेटाचा बोर्ड दिसतो.
आणि आज ऊन कडकडीत पडलेलं आहे, त्यामुळे शूटिंग करायला पण मस्त वाटतंय आणि फिरायला पण चालायला पण चांगलं वाटतंय. आणि हा इकडे मस्त माळावर ना गणपतीचा माळा असा म्हणतात इकडे त्या भागाला. आणि ज्यांना चालायचं आहे, व्यायाम करायचा आहे, ते बरेचसे इकडे येतात. छत्री नको, छत्री रेनकोट.
नको आला तर भिजू त्याला काय.
तर आम्ही पोचलेलो आहे आता मंदिराजवळ आणि चालायला मी चालू केलेलं आहे. इकडे बघा सर शूटिंग घेत आहेत, मी चालते आणि इतकं छान वातावरण आहे की असं इथे थांबून राहावं असं वाटतंय. आणि कडक उन्हामुळे सगळं शूटिंग पण मस्त दिसणार आहे हे सगळं मोबाईलमध्ये आणि टीव्हीवर ज्यावेळी व्हिडिओ बघणार त्यावेळी एकदम बेस्ट वाटतंय. तर असं हा निसर्ग आत्ताचा आहे. वेळ मिळाल्यास जरूर कुठेतरी असं निसर्गाच्या सानिध्यात फिरून या, कारण हे जे आपल्याला मनाला जे आनंद देणार आहे हे असं कुठेही वातावरण नसतं. आपण कितीही शॉपिंग करून या, कितीही पैसे खर्च करून या, पण हे जे फिरणं आहे हा आनंद आहे निसर्गात फिरण्याचा, तो एक वेगळा असतो. आणि शहरात राहणाऱ्या लोकांना तर हे कुठेही पाहायला मिळत नाही.
हॉल बघितलास ना तो? केवढा मोठा हॉल झाला.
असं लांब कुठे तर गेलं तरच हा निसर्ग तुम्हाला
मोठं आहे.
त्या साईडला काही नव्हतं इकडे, आणि आता लग्नाचा हॉल मोठाच्या मोठा झालेला आहे.
दिसणार.
म्हणजे या एरियाला आता असं डिमांड यायला लागले. आणि बघा हॉल केवढा, 1 किलोमीटर लांबून म्हणजे तो मग गणपती जवळनं खूप जवळ दिसत होता, त्याचे पत्रे तर एवढे लांब आहे तो. एवढे आम्ही चालत आलो मग तो दिसला. green green करून टाकलेलं.
मोठं आहे, मोठं हॉल.
मल्टीपर्पज हॉल. किती गार वाटतंय ना.
हो.
हा, ती गाडी इकडे आली मग
हम्म.
गाडी आली की आता इकडे आली ना.
हम्म.
रिक्षा पण द्या.
हम्म.
ऊन पडल्यामुळे हिरवं हिरवं मस्त वाटतं त्याच्यावर, कसं गवत ते उठून दिसतंय सगळं.
हम्म.
रहदारी पण आहे तशी.
आकाश एकदम क्लिअर दिसतं त्याच्यामुळे, उन्हामुळे.
आणि ते गवतावर ऊन पडल्यामुळे गवत छान वाटतं ना.
हम्म.
ते गवत असं भारी वाटतं आणि वारा असला ना की असं ते डुलतंय, ते खूप छान वाटतं. आता हवा नाही आहे तर.
हम्म. पक्ष्यांचा आवाज बारीक बारीक येतो.
इथे आपल्याला कोल्हा दिसलेला.
इथे नाही, पुढे आहे.
आता कोल्हा दिसायचं म्हणजे ह्या एरियातनच ना कोल्हा दिसायचं टायमिंग आलेलं आहे.
हम्म.
आणि कोल्हा आम्हाला बघायचा असतो, पण तो असा चुकूनच दिसतो कधीतरी. दोन वेळा दिसलेला आहे चुकून. आणि शांत आहे ना, त्यामुळे आवाज मोठा येत असणार आहे त्याच्यात.
हो.
हो. आणि तिकडे पत्रे अजून घालायचं काम चालू आहे, त्यामुळे त्या पत्र्यांचा आवाज पण याच्यात येतोय, मिक्स झालेला आहे. मुद्दाम मला ह्या भागात चालायचं असतं संडेला. मुद्दाम आम्ही इकडे एवढ्या लांब येतो चालायला कशाला, तर खूप असं एक वेगळं काहीतरी वाटतं. म्हणजे असं जंगल फिरायला, जंगल सफारी करतो तसं हे हा भाग आहे. आणि लोक येतात जातात, त्यामुळे चालायला कशी अशी एवढी काय भीती वाटत नाही आणि चालणं पण होते आणि आपल्या डोळ्यांना नजारा पण सुंदरसा असा दिसतो, मन असं प्रसन्न होतं. शहरात राहणाऱ्या लोकांना जे काही मिळत नाही ते इकडे आल्यावर भरून निघते गावाचं वातावरण ह्याला.
स्वित्झर्लंड सारखं दर्शन आहे. म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये अशी ग्रीनरी असते आणि बाकी सर्व सगळं असते.
हा, हिरवं हिरवं सगळं. बरोबर.
रस्ते ॲक्युरेट रस्ते असतात, स्वच्छ.
डोंगर असतात, चढ उतार.
हा, आणि इथे हे काजूची बाग आहे, झाड आहे ते शेवग्याचं आणि काजूची बाग.
सगळेच. आणि पक्षी पण वेगळे वेगळे दिसत आहेत ना असे. बघा, गवताच्या कलर सारखा तारेवर पक्षी येतो, हिरवा हिरवा आणि शेपटी लांब आहे त्याची.
हम्म. हा कसला पक्षी वेगळाच आहे. पोपट, पोपट सारखं, पोपट नाही.
पोपट पण नाही आहे तो, वेगळी चिमणी अशी.
हम्म. तर इथे हे गवत एकदम हत्ती गवत सारखं मोठं उगवलेलं आहे.
म्हणजे आपण थोडा का होईना वेळ काढून, आठवड्यातनं का होईना एक वेळ वेळ काढून कुठेतरी निसर्गात असं फिरायला जायला पाहिजे, म्हणून मग आम्ही जातो. पण इकडे पण आता असं प्लॉटिंग खूप वाढलेलं आहे बघा. आता इथे पण प्लॉटिंग पडलेलं आहे, लाईट पण आलेली आहे ना, पोल पण टाकायला लागले, वायरी पण ओढलेत की.
रस्ते लाईटचे पण पोल चालू आहेत.
इकडे पण नंतर मग शेती शेती कुठे कुठे दिसणारच ना. इथे पण लोकांची गर्दी दिसेल थोड्या दिवसांनी.
आता जाय वरती बघूया काय काय आहे.
इंजिनियरांना कुठे रिकामे प्लॉट दिसले की चला बघायला चालले. सरांचं लक्ष कुठे बांधकाम चाललंय आणि काय चाललंय इकडे.
अरे पण चालूच केले नव्हतं, आता चालू केले. आता असू दे.
गेलं की <laughs> सगळं
आता हे प्लॉटिंग आहे, 5-5 10-10 गुंठ्याचे प्लॉट्स आहेत, 5-5 गुंठ्याचे तरी एक एक आहेत. आणि रस्त्याची सोय केलेली आहे, बाजूला इलेक्ट्रिक पोल बसवलेले आहेत, रस्त्याच्या दोन्ही बाजूला बांधीव गटीर. कोकणात ज्यांना राहायचं आहे, जागा घेऊन घर बांधायचं आहे, फार्म हाऊस बांधायचं आहे, त्यांच्यासाठी आहे.
त्यांच्यासाठी सोय.
शांत ठिकाणी जे राहत आहेत असं केलेलं आहे.
मग नंतर आम्हाला निवांत म्हणजे जंगलात कुठे चालायला जायचं म्हटलं तर जंगल पण शोधायला लागेल, कारण इकडे आता अजिबात घरं अशी कुठे जास्त दिसत नाहीत.
आणि हे असं
आणि इथे बघा प्लॉटिंग पडलेलं आहे, हे गेलेले पण असणार आहे.
नाही पेपर वर्कवर आहे तर.
आणि इकडे पण घरांचं जंगल दिसणार थोडे दिवसांनी. संडेचा आमचा हा चालण्याचा पॉइंट आहे.
मग बाज काजूची शेती आहे.
सगळ्या काजूचेच बाग आहेत आणि जिथे नाही तिथे आता हे प्लॉटिंग केलेलं आहे. इकडे शूटिंग
काय
ऊन मस्त आहे ना तोंडावर, त्यामुळे शूटिंग चांगली होते. म्हणजे आता हायवेला जातो ना डायरेक्ट.
खडे आणलेले, वाळू आणलेले.
हो, तुमचा मोबाईल.
आणला तुम्ही?
आम्ही आता संध्याकाळचं चालतो इथे हायवे लगतच इथे प्लॉटिंग पडलेलं आहे. आणि बघा साईडने दोन्ही बाजूने गटारी बांधलेले आहेत. आणि प्रत्येक प्लॉट चे त्यांचं कंपाऊंड आखून ठेवलेलं आहे त्यांनी. आणि इथे पण आता थोड्या दिवसांनी मोठेशी बंगले दिसतील तुम्हाला, कारण हा आउटसाईडचा एरिया आहे. अजून इकडे घरं वगैरे जास्त गर्दी नाही आहे. पण इकडे ह्या वातावरणामुळे मला वाटतं इकडच्यानी इथे हा प्लॉटिंग इथे पडलेला आहे आणि घेणाऱ्यांना पण लगेच पसंत पडणार आहे. त्यामुळे हे लगेच प्लॉट सगळे विकले जाणार आहेत. आणि ही शेती काही दिवसांनी शेती बघायला पण दिसणार नाही इथे. तर आम्ही जिथंपर्यंत प्लॉटिंग झालेलं आहे ते आत त्यांनी रस्ते केलेले आहेत. रस्ते पण खूप मोठे आहेत, 20 फुटाचे 30 फुटाचे अंतर्गत रस्ते आहेत ते. आणि मग ते कडेपर्यंत आम्ही जाऊन बघून आलो प्लॉटिंग. तर पुढे अजून गेलो तर तिथे रस्ता नाही आहे हायवेला लागायला. मग तिथून परत जिथून आतमध्ये गेलेलो तिकडे आता चाललो आहे वापस. तर हे असं वातावरण आहे आजचं. आणि प्लॉटिंग पण त्यांनी कसं केलेलं आहे ही पण माहिती कळाली. म्हणजे आपलं चालणं पण होतं आहे आणि काय काय चाललेलं आहे बाहेर आजूबाजूला आपल्या काय चाललेलं आहे हे पण लक्षात येते. त्यामुळे मग सर पुढे जाऊन आता परत वापस आले, कारण पुढे जायला तिकडे रस्ता म्हणजे आहे पण तो गवत आहे म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही.
चल.
आता ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने आता परत निघालेलो आहे.
तिथनं का तिथे जाते ते रोड हायवेला.
तर असं मस्त असं हे आमचं आजचं फिरणं झालं, म्हणजे चालणं आणि शिवाय अजून काहीतरी असं वेगळं काहीतरी पाहायला मिळतं. वातावरणातले एक निसर्गातला जो आनंद उत्साह असतो तो पण आपल्याला जाणवतो. आणि पक्ष्यांचा बघा आवाज किती छान येतो मध्येच असे. आता आम्ही हायवेला लागलो आहे आणि चालतोय, तर माझ्या डोक्याच्या वरती एवढं उंच गवत वाढलेलं आहे.
जंगलासारखा भाग हत्ती, ह्याच्यामध्ये
कोल्हा आहे, कोल्हा
कोल्हा रानटी प्राणी आहेत.
बिबट्या पण सांगितलाय ना पोलिसांनी बोर्ड लावलाय की बघ.
बिबट्या पण या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. असं घनदाट जंगल आहे. आता हे इथं पुढं मातीचं रिसॉर्ट पुढं आहे, त्याच्यामुळं थोडंसं हे आहे, पक्ष्यांचा आवाज येतोय,
धुरकट असं हे आलेलं दिसतंय असं.
त्याच्या पाणी दिसतंय.
हा
गवत पाक रस्त्या झाकून जातो की काय.
डोक्याच्या वर आहे गवत. पुरा माझ्या मी पुरा गवतात लपून जाते. एवढं उंच माझ्या डोक्यावर एवढं उंच
5 फुट उंचीला आहे गवत, 5 फूट उंचीचं गवत आहे.
मी पुरा माझ्या उंची एवढा, माझ्या उंचीच्या वर आहे. अरे डोक्यावर
5, 5.5, 6 फुटापर्यंत आहे.
रस्ता किती रुंद कमी झाला रुंदीला.
हे अजून कापून नेणार की नंतर जनावरांसाठी ना लोक.
नाही ना ते इथं धबधबा चालू आहे, आवाज येतोय पाण्याचा.
जरा पाऊस कमी झाला की कापून नेतात. धबधबा नाही झरा आहे.
तेच छोटा धबधबा कोकणातला, इथं कुठे दिसत नाही, गवतामुळं काय दिसत नाही पाणी, आवाज येतोय फक्त.
तुमचा हा आवाज खूप हळू येतो. इथं आला पण तेव्हा इथं पाणी इथे.
इकडे आहे पाणी.
मस्त फुलं आहेत ना. नाव काय माहिती नाही, पण जंगली फुलं आहेत ती. एवढ्या कडेला ही फुलं नसतात, आज आहेत ती दिसली एवढ्या कडेला, नाही तर शूटिंग घ्यायला येत नाही. मस्त वाटतात ती फुलं. नाव का कोणाला माहिती असलं तर मला सांगा कमेंटमध्ये. याचं कोकणात अशी काहीतरी झाडी इतकी वाढलेली असते, वेगवेगळी फुलझाडं. म्हणजे बरीचशी नावं मला माहिती नाही आहेत, पण बघायला छान वाटतात. आणि ही आता ह्या ठराविक सीझनमध्येच असतात, नंतर नाही. इथे बघा, ही कशाची तरी भाजी आलेली असते.
ती पण एक फुल आहे कुठलं तर ना.
करटुला कारल्यासारखा वेल नाही ना त्याचा, म्हणजे करटुलं नाही ना ते.
नाही नाही, असं ते तसं बारीक सारीक असणार करतो. एकदम तिथं टाकी उंचावर दिसते.
तिथे जायला रस्ता असेल, जायला पाहिजे.
सावडाव गाव आहे, सावडाव.
गवत बघितलं का? आणि त्या गवतात ते घर,
गावतात घर दिसे नसते गवत इतके.
कोकणी खेडेगावातलं घर आहे हे. टुमदार असं कौलारू मस्त घर आहे आणि शांत वातावरण आहे, फक्त पक्षी आवाज करतात. आणि आता आम्ही चालायला लावलोय म्हणून आमचा आवाज आहे, नाहीतर असं कोणी आवाज याचा डिस्टर्ब त्यांना नाही कुठला. कधीतरी गाडी जाते, त्या गाडीचा आवाज. शांत निवांत मस्त लाईफ हे खेडेगावातल्या लोकांचं असतं असं मला वाटतंय. <laughs> त्यांना पर्सनली काय वाटतंय काय माहिती नाही. आम्ही कधीतरी येतो म्हणून बरं वाटत असेल, असं पण असेल ना.
त्यांना सिटी आवडते, जे खेड्यात राहतात त्यांना सारखं बाजार मार्केट.
त्यांना ते बाजारात जातात, ते कणकवलीत येतात ते. <laughs> आणि आम्ही इकडे संडे वेळ भेटला की असं जंगल फिरायला येतो, चालायला.
तुम्हाला जंगल सफारी.
पायी पायी जंगल सफारी चाललेली असते आमची. म्हणजे चालणं आणि सगळं असं गवत झाडी काय ते वेगळी झाडं बघणे हे सगळं काम चाललेलं असते आमचं.
1 तास 2 तास असा वेळ घालवतो आणि मग घरी, मग चला झालं, मग परत दुसरे आपली कामं चालू, असं चाललेलं असतं. फक्त काय होतंय, लवकर ऊन असलं आणि लवकर बाहेर पडलं की गरम होतंय आणि उशिरा बाहेर पडलं की अंधार होतोय, मग अंधारात इकडे चालायला भीती वाटते. असं दोन्ही आहे ते.
चला आता आपण इथून रिटर्न प्रवास सुरू.
तर इथून आता आमचा
इथंपर्यंत तरी वेळ झालेला आहे, 6 वाजलेले आहे. अजून एक अर्धा तास तरी आपल्याला जिथं गाड्या 1 तास लागेल त्या तासात आपण पोचणार आहोत परत.
अर्धा तास ना 1 तास, अजून आता रिटर्न जायला 1 तास.
आणि सुंदर असं लोकेशन आहे कोकणामधलं चालण्यासाठी.
आणि पाऊस नाही म्हणून चालायला बरं वाटतं.
आणि
छत्री नाही घ्यायला लागली आज, उघडायला लागलीच
आता ऑक्टोबरची हीट चालू होईल 1 तारखेनंतर.
नाही.
कोकणामध्ये दुपारनंतर पाऊस येतो विजा होऊन. तो आता पुढच्या आठवड्यापासून दसऱ्यापासून घटस्थापनेत जर पाऊस सापडला पहिल्या माळेत तर 8 दिवस पाऊस सलग असण्याची शक्यता आहे.
घटस्थापनेत सापडला तर ते
पण असं नाही वाटत, पडला तर पडेल.
मागच्या वर्षी अजिबात एकही दिवस पाऊस आला नव्हता घटस्थापनेत, आणि नंतर पाऊस चालू झाला.
नाही, आणि पाऊस नसला तरच बरं वाटते, नाहीतर ते बाहेर पडू वाटत नाही संध्याकाळचं.
बाहेर जाताच येत
असं का कधी पाऊस पडेल. आणि आज जरा बरं आहे वातावरण.
नाही.
पक्षी वा
तेव्हा पक्ष्यांचा आवाज, पक्षी गप्पा मारतात, त्यांची घरटी असणार आहेत आणि आपण कुठेतरी आपली हालचाल दिसली ते बघा सावध करतात.
पक्षी बसलेले आहेत, ते लक्ष ठेवतात. ते आलेले आहेत कोणतर आणि ते सूचना देत आहेत. त्यांची भाषा त्यांना समजणार, आपल्याला नाही.
आज आमचं भरपूर चालणं झालं, म्हणजे 8 दिवसाचं भरून काढलंय. आणि आज दुपारी जेवलोय काय मासे, तर मासे जेवले म्हणून डबल व्यायाम असं चाललेलं आहे.
सूर्यास्त
रस्त्याला वेळ आहे अजून,
वेळ आहे अजून, पण 6 वाजलेत. मला वाटतं 6:45 पर्यंत सूर्यास्त होणार आहे.
कुठल्या तरी एका साईडला गाडी मी चालले कणकवलीत बाजारात कणकवलीत. तिकडे जे राहतात त्यांना काय आणायचं असलं तर ते.
ते कणकवलीतच जा.
आणि आम्ही कणकवलीतनं आलो इकडे. किती किलोमीटर लांब? 5 किलोमीटर लांब आहे ना हे कणकवलीतून.
कणकवली इथून सिटी 5 किलोमीटर लांब आहे.
मग 5 किलोमीटर अंतरावर आम्ही गाडी आणली. किती 2 किलोमीटर आणली.
3 किलोमीटर चाललं,
हां, यायचे 3 जायचे 3, चालायचं की 2 किलोमीटर.
2-2 तरी आहेच क्लिअर. पण आपल्या घरापासून परत 1 किलोमीटर कणकवली. असं आहे.
आता
चालणाऱ्यांची आता संख्या दिसते. आपण लवकर आलोय त्यामुळे आता दुसरे आले ते. असे लोक येत राहतात, त्यामुळे काय भीती वाटत नाही इकडे चालायला. आणि बऱ्यापैकी आम्ही आता इकडे ओळखीचे झालो इकडच्या लोकांना.
आता आणि इकडे रिसॉर्ट पण झालेलं आहे त्याच्यामुळं.
आणि माती रिसॉर्ट आहे, त्याच्यामुळे लोक इकडे येतात.
हम्म.
त्या रिसॉर्टमध्ये बड्डे पार्टी किंवा असं संडेचं त्यांचं काय प्रोग्राम असेल तर तो ते पण करायला येतात लोक 7 नंतर.
हम्म. हम्म.
आणि ते आहे माती रिसॉर्ट. आम्ही आता रिटर्न चाललो आहे. आणि त्याच्या बाजूचा हा सगळं तेवढ्या लांब आम्ही जाऊन आलो आता. आंब्याचा ढाळा मला पूजेसाठी पाहिजे होता म्हणून मग तो पण घेतला, कारण जवळ आंबे पण नाही असं काढायला कुठे फांद्या.
बघूया.
तर इथे आहे. आणि गावठी गुलाब आहे हा, मस्तपैकी गुलाबाची फुलं आली त्याला भरपूरशी. आणि ह्यानी रिसॉर्ट आहे आतमध्ये आणि बाहेर वेल सोडलेत बघा, त्याच्यावर आहे. माती रिसॉर्टचा व्हिडिओ पण मी टाकला एक ना मागे आतलं शूटिंग घेऊन. तर ह्यानी गडग्यावर पण वेल लावलीत आणि त्या वेलात काय आहे, गणेश वेल पण बघा फुलं आली त्याला किती. मी लावलंय त्याला अजून आलेलं नाही. मी गणेश वेलाचं रोप इथूनच नेलंय. आणि हे जे वेल दिसत आहेत ना ते आपल्याला वाटते की असे जंगली आहेत, तर ते नाही आहे. ह्याच्यात एकाला कारलं लागलेलं आहे बारीकसं. परत
इथे दोडका आहे.
इकडे आलाय बघा तो दोडका आलाय आहे का. असं त्यांनी त्यांच्या गडग्याचं पण म्हणजे गडग्याचं म्हणजे कंपाऊंडचा यूज कसा केलेला आहे, वेगळं असं त्याला वेल करायला नको, म्हणजे दोरी बांधायला.
इकडे मोठा आहे दोडका. इकडे इकडे
तर इथे आलाय दोडका आणि
इथं मोठा दोडका आहे.
इथं मोठाच्या मोठा आलेला आहे <laughs> तो बघा.
दोडका आहे.
हो, इथे पण दोडका आलेला आहे.
हो ना.
तर असा हा त्या कंपाऊंडचा त्यांनी यूज केलेला. आणि आज त्यांची पार्टी वगैरे पण असं चाललेलं असते, किंवा आपण जेवणाची ऑर्डर दिली तर ते करून देतात, असं त्याचं काम आहे. इकडे जास्वंदी आहे लावलेली, लाल जास्वंदी. तर आता आम्ही चाललो आहे रिटर्न. चला आता बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. आम्ही चालून चालून घामाच्या धारा लागलेल्या आहेत आत्ताशा.
चल बाय बाय. Evening walk. आता इथून आम्ही आता परत किती किलोमीटर चालणार आहे आपण?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर आता जाणार. आता नॉनस्टॉप आता कॅमेरा हातात घेणार नाही आहे, कारण येताना खूप शूटिंग घेतले, तर शूटिंगच्या नादात मग चालण्याकडे दुर्लक्ष होतंय, म्हणून आता जरा कॅमेरा बंद आणि चालायचं काम करायचं. Bye bye.